बँक ऑफ महाराष्ट्र व ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार द्वारा प्रायोजित महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, अमरावती द्वारा आयोजित तीस दिवसीय महिला टेलर प्रशिक्षणाचा समारोप संपन्न झाला. यामध्ये प्रशिक्षणामध्ये तीस महिलांनी सहभाग घेतला होता. महिला प्रशिक्षणार्थी यांची राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आली होती. प्रशिक्षण कालावधीमध्ये महिलांनी वेगवेगळे ड्रेस, ब्लाऊज व इतर महिलांचे कपडे तयार केले. दिनांक पंधरा मे दोन हजार बावीस रोजी सदर प्रशिक्षणाचा समारोपीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. समारोपीय कार्यक्रमाला बँक ऑफ महाराष्ट्रचे सेवानिवृत्त अधिकारी श्री रामभाऊ ताजने व सौ रेखा खंडाळे, प्रशिक्षक सौ माया हेगू उपस्थित होत्या. प्रशिक्षण संस्थेचे संचालक निखिल भस्मे यांनी महिला प्रशिक्षणार्थी यांना प्रकल्प अहवाल कसा तयार करायचा, कर्ज प्रकरण बँकेत कसे प्रस्तुत करावे व बँकेला आपल्या व्यवसायातून काय नफा होईल हे बँक व्यवस्थापकाला कसे पटवून सांगायचे याबद्दल मार्गदर्शन केले. श्री रामभाऊ ताजने यांनी महिला नोकरीच्या मागे न लागता आपला स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करावा व आपल्यासोबत दुसऱ्या बेरोजगार महिलांना रोजगार द्यावा, जेणेकरून महिलांच्या हाताला बारामाही काम मिळेल व महिला व्यवसाय क्षेत्रात चांगली कामगिरी करतील असे आवाहन केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सर्वांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. प्रशिक्षणार्थी यांनी तीस दिवसाच्या प्रशिक्षणाचा चांगला आनंद घेतला व प्रशिक्ष प्रशिक्षणामध्ये आलेल्या अनुभवाबद्दल चांगले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन अनिता तरारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता धनंजय पांडे, रुपाली पवार व गर व गजेंद्र बोबडे यांनी विशेष परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.